Audio Jungle. Audio Jungle.
Online फसवणूक प्रकरणी मध्यप्रदेशातून दोघांना अटक. आरोपींना आठ फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी. दोन लाख रुपयांनी केली होती फसवणूक. खामगाव येथील एकाची ऑनलाईन दोन लाख चार हजार रुपयांनी फसवणूक केल्याप्रकरणी बुलढाणा सायबर पोलिसांनी मध्यप्रदेशातील इंदूर आणि भोपाळ येथून दोघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून दोन मोबाईल जप्त केले आहेत. न्यायालयाने आरोपींना आठ फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. चंदा मनोज सोळंकी वय वर्षे बेचाळीस राहणार इंदूर आणि तरुण पंकज खरे राहणार भोपाळ या दोघांना अटक करण्यात आली आहे. खामगाव येथील दालफैलमध्ये राहणारे जय रवींद्र किलोलिया यांनी या प्रकरणी बुलढाणा सायबर पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. बारा ऑक्टोबर रोजी त्यांना जीमेल अपडेट करण्याच्या बहाण्याने एक फोन आला होता. सोबतच व्हॉट्सअपवर त्यांना एक लिंक टाकण्यात आली होती. त्याद्वारे आरोपींनी त्यांच्या मोबाईलचा ताबा मिळवत ॲक्सिस बँकेच्या त्यांच्या खात्यातून दोन लाख चार हजार रुपये काढून घेत ऑनलाईन फसवणूक केली होती. सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रल्हाद काटकर यांनी तपासाची चक्रे फिरवून तांत्रिक माहिती संकलित केली. त्या आधारे सायबर पोलीस ठाण्यातील police head constable Shakeel Khan, Kunal Chavan, Rajdeep Wankhede, Vicky Kharat, Sandeep Raut, सहाय्यक फौजदार सायरा शहा यांच्या पथकाने तपास केला व आरोपी चंदा मनोज सोळंकी आणि तरुण पंकज खरे यांना मध्य प्रदेशातून ताब्यात घेतले. त्यांच्याकडून दोन मोबाईल जप्त करण्यात आले. या आरोपींना अटक करून पाच फेब्रुवारीला खामगाव न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपींना आठ फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावल्याची माहिती पोलिसांनी आज सहा फेब्रुवारीला दिली आहे.
दिनांक बारा दहा दोन हजार तेवीस रोजी पोलीस स्टेशन बुल सायबर बुलढाणा येथे जय रवींद्र किलोलिया राहणार खामगाव यांनी तक्रार दिली होती की त्यांना एक फेक कॉल आला आणि तुमच्या ॲक्सिस बँकेच्या जे अकाउंटला ईमेल आहे त्याला अपडेट करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला लिंक पाठवतो आणि त्या लिंकवर तुम्ही क्लिक करून हे करा, तर ॲक्सेस द्या. तर त्यांनी तशी लिंक पाठवली आणि फिर्यादीने ते स्वीकारली आणि त्याला कॉल केला. तेव्हा मग यांनी दुसरा एक मेसेज पाठवला आणि त्या मेसेजला लिंक दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करा असं सांगितल्यानंतर यांनी ते फॉरवर्ड केलं, कारवाई केली आणि त्यानंतर यांच्या अकाउंटमध्ये जे पैसे होते दोन लाख चार हजार रुपये ते ताबडतोब विड्रॉल झाले आणि ते पैसे नंतर वेगवेगळ्या अकाउंटला त्यांनी सेंड केले. अशा तक्रारीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला होता. हा गुन्हा फसवणूक आणि I T ॲक्टप्रमाणे दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली तेव्हा माहीत पडलं की याच्यामध्ये मध्य प्रदेश, आणि गुजरात, हिमाचल प्रदेश इत्यादी राज्यातील काही आरोपी आहेत. त्यामधले आम्ही टीम पाठवली आणि मध्य प्रदेशातील दोन आरोपी, एक तरुण पंकज खरे राहणार भोपाळ आणि दुसरी चंदा मनोज सोळंकी राहणार भिलाई, या दोघांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेली आहे. त्यांचा आठ तारखेपर्यंत पी सी आर घेतलेला आहे आणि त्यांच्यासोबत जे तांत्रिक पुरावे आहेत ते सर्व जुळलेले आहेत आणि आता त्यांच्याकडून रिकव्हरी करणे बाकी आहे. हा तपास माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कडासने साहेब, महामनी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः प्रल्हाद काटकर, ठाणेदार, सायबर पोलीस स्टेशन BULDHANA करीत आहोत. आणि यामध्ये आमच्या टीमनी जी चांगली एक कामगिरी केलेली आहे, त्यामध्ये शकील खान असतील, कुणाल चव्हाण, विकी खरात, राजदीप वानखडे आणि संदीप राऊत या सर्वांनी यामध्ये परिश्रम.